संसार हेच आहे जीवनाचे सार. हे ऐकल्यानंतर विशेष करून जे परमार्थामध्ये पडलेले आहेत, पडलेले अंडरलाईन, त्यांना धक्काच बसेल याची मला पूर्ण खात्री आहे. याचं कारण असं की परमार्थ करणारे जे लोक आहेत त्यांचा असा पक्का समज आहे की संसार ही गोष्ट जी आहे ही प्रारब्धावर सोड सोडायची, संसार प्रारब्धावर सोडायचं आणि जो काही थोडाफार प्रयत्न करायचा तो परमार्थासाठी, अशी समजूत परमार्थामध्ये पडलेल्या बहुसंख्य जवळजवळ नाईन्टी नाईन पर्सेंट लोकांमध्ये आहे, असते, हे मला ठाऊक आहे. आणि म्हणून हा विषय मी घेतला की संसाराकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे हा दृष्टिकोन अत्यंत चुकीचा आहे हे मला आवर्जून सांगायचं आहे. गंमत अशी आहे की संसार सोडल्याशिवाय परमार्थ होत नाही, संसार असार आहे, संसार मिथ्या आहे, संसार त्याज्य आहे, संसारामुळे परमार्थात प्रगती होत नाही, म्हणून संसार सोडणं आवश्यक आहे. अशा तऱ्हेच्या गैरसमजुती आपल्या लोकांमध्ये फार पुरातन काळापासून ते आस्थागायत चालूच आहेत. कारण याचा पगडा इतका लोकांवर बसलेला आहे की परमार्थ करायचा म्हणजे या बाकीच्या गोष्टी सोडल्याच पाहिजे. हे एकंदर जे काही चाललेलं आहे पुरातन काळापासून ते जीवनविद्येला मान्य नाही, जीवनविद्येला मान्य नाही. संसार हा ही गोष्ट अशी आहे की तिच्याबद्दल आपल्या मनामध्ये जे गैरसमज निर्माण झालेले आहेत त्याची अनेक कारणं आहेत, त्याची अनेक कारणं आहेत. पण मुख्य कारण म्हणजे वाचनामध्ये आपल्याला जे वारंवार येतं आणि कीर्तन प्रवचनातून सांगण्यात येतं वारंवार, संसाराचा वीट आला पाहिजे असे कीर्तनकार काळा चौकीला येऊन नेहमी सांगायचे. अगदी असं संसाराचा वीट आला पाहिजे. आणि तो सप्ताह झाल्यानंतर हे भारत मातेला सिनेमा बघायला हा संसाराचा वीट म्हणजे सांगायचं एक करायचं दुसरंच, असा हा जो प्रकार आहे की संसाराचा वीट आला पाहिजे म्हणजे काय झालं पाहिजे? बायकांना सोडून द्यायचं, मुलांना सोडून द्यायचं, घरदार सोडून द्यायचं. परमार्थात पडलेल्या लोकांनी हेच करावं अशी लोकांची अपेक्षा आहे. आणि म्हणून आपल्याला माहिती आहे, ज्ञानेश्वर महाराजांचा आता आपला या ठिकाणी उत्सव चालू आहे. त्यांच्याच वडिलांनी घरदार सोडलं, व्यवसाय सोडला, बायकोला सोडलं आणि संन्यास घेऊन ते उत्तरेला गेले. हे मी काय सांगतो आहे की ज्ञानेश्वर महाराजांना ही गोष्ट टोचत राहिलेली होती आणि म्हणून हरिपाठामध्ये त्यांनी पहिल्याच अभंगामध्ये सांगून टाकलं, असोनी संसारी जिव्हे वेग करी वेदशास्त्र उभारी बाया सदा, ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुणा, द्वारकेचा राणा पांडव. पहिल्याच ह्याच्यात सांगितलं अभंगामध्ये, हरिपाठाच्या हरिपाठाच्या पहिल्याच अभंगात सांगितलं, असोनी संसारी टाकोनी संसारी नाही, असोनी संसारी. आणि म्हणून संसारात राहून तुम्हाला जे काय करायचं आहे ते करा. परमार्थ करायचा आहे तर करा, राजकारण करायचं असेल तर करा, समाजकारण करायचं असेल तर करा, धर्मकारण करायचं असेल तर करा, अर्थकारण करायचं असेल तर करा, पण जे काही करायचं आहे ना संसारात राहून करा. संसार सोडून काहीही करू नका, कारण संसार हेच आहे जीवनाचे सार. वामनराव, अहो तुम्ही इथं सांगता त्याच्या अगदी विरुद्ध सांगता, हा काय प्रकार आहे असं तुम्ही मला विचारा. मी तुम्हाला सांगू का, त्यासाठीच तरी jeevanvidya आहे, नाहीतरी jeevanvidya मी कशाला सांगितली असती की आतापर्यंत जे काही सांगितलं गेलं आणि अजूनही लोक सांगतायत ते लोकांच्या अंधश्रद्धा दृढ करणारे आहेत, लोकांचं अज्ञान वाढविणार आहे, लोकांना दैववादी बनविणार आहे, लोकांना मटेरियल प्रोग्रेस पासून दूर नेणार आहे, सायको स्पिरिच्युअल प्रोग्रेस बद्दल विशेष विचार नाही.
राष्ट्राबद्दल तर मुळीच विचार नाही. अशा तऱ्हेचं आज परमार्थाच्या नावाखाली सर्वत्र चाललेलं आहे. आणि संसार वाईट हे पालुपद सगळे उगाळत बसलेले आहेत. संसार वाईट, परमार्थाच्या आड येतो संसार, देवाच्या आड येतो संसार, साक्षात्काराच्या आड येतो संसार. आणि म्हणून संसार सोडा आणि मग काय करा, हिमालयात जा, सह्याद्री पर्वतात जा, गुहेमध्ये जा, तिथे नाक धरा आणि ध्यान करा. हे मी काय सांगतो आहे, हे सगळं चुकीचं आहे, हे सगळं चुकीचं आहे. संसार ज्याला आपण म्हणतो तो संसार म्हणजे काय हे आपण पहिलं समजावून घेतलं पाहिजे. संसार म्हणजे आपण समजतो इतका तो संकुचित अर्थ नाही. बायका मुलांचा संसार म्हणजे संसार, घरदार म्हणजे संसार, एवढा संकुचित अर्थ संसार यात नाही. संसार म्हटल्यानंतर हा जो प्रपंच आहे, शरीर म्हणजे प्रपंच, प्रपंच म्हणजे पाचाचा प्रकर्ष, पाच म्हणजे पंचमहाभूत, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, त्या पाच तत्वांचा महाभूतांचा प्रकर्ष या ठिकाणी झालेला आहे. म्हणून शरीराला प्रपंच असं म्हणतात. म्हणून शरीर हा प्रपंच आहे आणि या प्रपंचासाठी आपण जे करतो तो संसार. या प्रपंचासाठी आपण जे करतो ते संसार. आणि म्हणून जरी झाला संन्यासी, बारा वाजता तोंडवासी. संन्यासी जरी झाला ना तरी बारा वाजले की ह्याच्या ह्याचे पण बारा वाजतात. मग हा कोणीतरी अन्न आणून देईल याची वाट पाहिल किंवा कुठेतरी जाऊन भिक्षा मागून अन्न आणेल, पण पोटात अन्न गेलं नाही तर हा संन्यासी त्याचं काही खरं नव्हे. मला सांगायचा मुद्दा असा, घरदार सोडतो आणि मठ बांधतो.
मग तुला जर मठच बांधायचा होता तर घर सोडलं कशाला? तुला जर मठ बांधायचा होता तर घर सोडलं कशाला? तुला जर अन्न पाहिजे होतं तर तू नोकरी सोडली कशाला? व्यवसाय सोडला कशाला? सांगायचा मुद्दा असा की ज्ञानेश्वर महाराजांनी ह्याच्यावर टीका केलेली आहे. घर दार त्यजू म्हणसी तरी शरीरा एवढा जाड. तू म्हणशील मी घरदार सोडेन, संन्यास घेईन, संसार सोड करणार नाही, तर हे शरीर जोपर्यंत आहे तोपर्यंत तुला संसार केलाच पाहिजे. कारण शरीर ज-, ज-, जगवण्यासाठी तुला काहीतरी केलंच पाहिजे आणि हे करणं याला संसार म्हणतात. आणि म्हणून तुम्ही काहीही केलं जगण्यासाठी की तो संसार होतो.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.